रामकृष्ण हरी माऊली. माऊली, आपल्या सगळ्यांचं संत वचनामृत या चॅनलमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. जे कोणी नवीन असणारे हे व्हिडिओ बघत असतील त्या सगळ्यांना नम्रतेची विनंती, आपण सगळ्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करावं, व्हिडिओला लाईक करावं, शेअर करावं आणि नोटिफिकेशनला क्लिक करावं, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जातील. या श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक 2 श्लोक क्रमांक 66 भगवंत सांगू लागले. भगवंत बोलतायत अर्जुनाला. अर्जुन गलितगात्र होऊन बसलेला आहे, भगवंताला अनन्य भावाने शरण गेलेला आहे आणि असा शरणागत वत्सल असणारा भगवान या भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला उपदेश करतोय. काय बोलतो देव? देव सांगतायत की नास्ति बुद्धिर्युक्तस्य न चायुक्तस्य भावना न चाभावयतः शांतिर शांतस्य कुतः सुखम. भगवंत सांगतायत की सुख नेमकं माणसाला पाहिजे असतं. सुखासाठी रात्रंदिवस मनुष्य असणारा काबाड कष्ट करतो, अथक परिश्रम करत असतो. मग जे सुख मिळवण्यासाठी रात्रंदिवस प्रयत्न करतो ते सुख माणसाला का मिळत नाही? सुख मिळवण्यासाठी काय असणं अपेक्षित आहे याच्याबद्दलचा विचार करत असताना, सांगत असताना भगवंत सांगतायत की जो योगयुक्त असतो किंवा जो योगयुक्त नसतो, ज्याची क्रिया योगयुक्त नसते त्या पुरुषाची बुद्धी कधीही स्थिर राहू शकत नाही. आणि आपली बुद्धी स्थिर व्हावी अशा प्रकारची इच्छाही त्याच्या मनामध्ये निर्माण होत नाही. मग ज्याला इच्छाच नाही त्याला शांती कुठून मिळणार, आणि ज्याच्याजवळ शांती नसते त्याला सुख कुठून मिळणार? बघा ना, शांती परते सुख नाही. शांतीमध्ये जेवढं सुख आहे ते सुख कुठेही आपल्याला अनुभवायला मिळत नाही, आहे की नाही? अर्जुनाला देव सांगतायत, भगवंत सांगतायत की बाबा, ज्या पुरुषाची बुद्धी स्थिर नसते त्या पुरुषाला इच्छाही नसते की आपली बुद्धी स्थिर व्हावी, याच्यासाठी आपण काहीतरी योग केला पाहिजे, योगाचे काही परिश्रम आपण घेतले पाहिजेत, अशा प्रकारची इच्छाही त्याच्या मनामध्ये निर्माण होत नाही. आणि अशी इच्छा त्याला निर्माण होत नसल्यामुळे त्याच्याजवळ शांती हा भाव किंवा हे वैशिष्ट्य, हा गुण त्याच्याजवळ दूर दूरवर आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि ज्याच्याजवळ शांती हा गुण नाही त्याच्याजवळ सुख त्याला दुरापास्त आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि तेच माऊली ज्ञानोबाराय सुद्धा ते सांगतात की ज्याची बुद्धी स्थिर नाही, तया स्थिर बुद्धी पार्था कही नाही सर्वथा, आणि स्थैर्याची आस्था तेही नुपजे. ज्याची बुद्धी स्थिर नाही, ठीक आहे, बुद्धी एखाद्याची स्थिर राहत नाही, पण स्थिर व्हावी अशी इच्छा तरी अंतःकरणामध्ये निर्माण झाली पाहिजे.
पण तेही ज्याच्या अंतःकरणामध्ये निर्माण होत नाही, मग त्याच्याजवळ शांती येणार कुठून? आणि जेथ शांतीचा जिव्हाळा नाही तेथ सुख विसरोनी न रिगे काही, जैसे पापी यांच्या ठाई मोक्षू न बसे. जसं पापी असणाऱ्या लोकांजवळ मोक्ष बघायलाही सापडत नाही, तशा पद्धतीनं ज्याच्याजवळ शांती नाही त्याच्याजवळ सुख बघायलाही मिळणार नाही. अशा प्रकारचं भगवंत सांगतायत. आणि भगवंत उत्तर उदाहरण देत असताना सांगतात की देखे अग्नी माझी घापती, ती बीजे जरी विरुढती, तया अशांता सुख प्राप्ती घडो शके. म्हणून अयुक्तपण मनाचे, तेची सर्वस्व दुःखाचे, या कारणे इंद्रियांचे दमन निके.
आणि या पद्धतीनं भगवंत अर्जुनाला समजावून सांगतात की बाबा, तू कमीत कमी तुझ्या अंतःकरणामध्ये इच्छा तरी निर्माण होणं गरजेचं आहे, अपेक्षित आहे की माझी बुद्धी स्थिर व्हावी. आणि ज्यावेळेस असा विचार तुझ्या अंतःकरणात येईल, अशी इच्छा निर्माण होईल, मग तुला तुझ्याजवळ शांतीचं वास्तव्य होईल. आणि तुझ्याजवळ शांतीचं वास्तव्य झालं की मग सुख तुझ्यापासून दूर कधीही जाणार नाही. अशा प्रकारचा सुख माणसाजवळ कशा पद्धतीने येऊ शकतं हा सांगणारा एक अमूल्य असा उपदेश भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला त्या ठिकाणी कुरुक्षेत्रामध्ये करू लागलेले आहेत. आता याच्या पुढे आणखी काय भगवंत बोलतात पुढे ऐकू. रामकृष्ण हरी.